जय हिंद. पहलगामचा हल्ला जो झाला तो आपल्या इंटेलिजन्सचा फेल्युअर आहे का? आपल्या इंटेलिजन्सकडे पाहिजे तशी अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आहे का? आता जो एस बी एस थ्री येणार आहे तो आपल्या भारताच्या सीमांचं खरंच निगराणी करू शकेल का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. एस बी एस थ्री म्हणजे बघा, स्पेस बेस्ड सर्व्हिलन्स नावाचा हा कार्यक्रम आहे. हा भारताच्या सुरक्षा आणि देखरेख क्षमतेमध्ये क्रांती घडवून आणणारा कार्यक्रम आहे. भारत सरकारचा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. याचा उद्देश अंतराळ आधारित देखरेख क्षमता वाढवणे. आणि ह्या कार्यक्रमाला मंजुरी बघा ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्येच आपल्या इंटेलिजन्सनं आपली रिक्वायरमेंट सांगितली होती की त्यांना स्पेसमधून ऑब्झर्वेशन करता येईल अशी काहीतरी सिस्टम आपल्याला राबवणं गरजेचं आहे. तर त्यासाठी ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीने, ज्याला आपण सी सी एस म्हणतो, कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी, यांनी मंजुरी दिली होती. आणि अर्थसंकल्पामध्ये या प्रकल्पासाठी अंदाजे सत्तावीस हजार कोटी रुपयाचा निधी पण ठेवलेला आहे. त्यानंतर बघा, हा कार्यक्रम जो आहे हा भारताच्या भूराजकीय गरजा आणि वाढत्या सुरक्षा आव्हानांना तोंड देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः पाकिस्तानसोबतच्या तणावानंतर याची गरज अधिक जास्त भासाय भासायला लागली आपल्याला. आता पाकिस्तानसोबत आपले नेहमीच थोडे मोठे कॉन्फ्लिक्ट होत असतात आणि त्यानंतर आपला गलवानमध्ये झालेला चायनासोबतचा थोडंसं ते पण तणाव जो झाला होता, त्यानंतर आपल्याला हा इंटेलिजन्समध्ये इंटेलिजन्सकडून रिक्वायरमेंट सांगितली की त्यांना अशा अशा प्रकारचं सिक्युरिटी सिस्टम पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या इथं दोन हजार चोवीस मध्ये त्याची परवानगी भेटली होती बघा. आता ह्याचा विशेष काय, अखंड देखरेख. अखंड देखरेख म्हणजे काय, या हा जो प्रोग्राम आहे याच्यामध्ये भारताच्या ज्या सीमा आहेत पाकिस्तान आणि चीन सोबतच्या, यांचं चोवीस तास निरीक्षण करणे. ठीक आहे, चोवीस तास म्हणजे बघा सॅटेलाइट लावल्यानंतर आहे ना, आता काय होतंय आपल्याला पेट्रोलिंग करत असताना काहीतरी थोडेसे लिमिटेशन्स येतात, वेदरचे येतात किंवा कोणत्या कोणत्या पण वातावरणाचे येऊ शकतात किंवा इतर मानवाचे एरर येऊ शकतात. पण जर सॅटेलाइट सिस्टमचा जर वापर केला तर ही आपल्याला अखंड अशी कंटिन्युअस देखरेख करण्यासाठी, सर्व्हिलन्स करण्यासाठी हे मत मदत होऊ शकते याची. त्याच्यानंतर दहशत विरोधी कारवाया, दहशतवादी हालचालीवर लक्ष ठेवणे आणि त्यांच्या विरुद्धच्या कारवायांमध्ये महत्त्वपूर्ण माहिती पुरवणे. तसंच आपल्याला समुद्री सुरक्षा, हिंदी महासागर क्षेत्राचे निरीक्षण करणे, जे व्यापारी मार्ग आणि नौदल सुरक्षेसाठी महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा आपत्ती व्यवस्थापन. भारतामध्ये जे काही फ्लड्स येतात, पूर येतात, महापूर येतात, त्यानंतर भूकंप वगैरे सारख्या इतर ज्या काही आपत्ती येतील, नैसर्गिक आपत्ती असतील, मानवनिर्मित आपत्ती असतील किंवा अंतर्गत सुरक्षा असेल, ठीक आहे, पूर आहे, बंडखोरी, दंगली यासारख्या परिस्थितीमध्ये त्वरित आणि अचूक माहिती पुरवणे. ठीक आहे, ही माहिती आपल्या सेनेकडे असेल किंवा आपल्या इंटेलिजन्सकडे असेल, अचूक पुरवण्यासाठी या प्रणालीचा आपण वापर करू शकतो. तसेच आता सध्या आपण याच्यासाठी आहे ना दुसऱ्या देशांच्या उपग्रहावरती म्हणजे त्यांच्यावरती आपण निर्भर आहेत. आता आपण अमेरिकेसोबत एक करार केलेला आहे, लामोआ नाही त्याच्यासोबत काम कॉमकासा नावाचा जे करार आहे, ह्याच्यानुसार आपण काय करतो की भारत आणि चीन असेल किंवा मग समुद्रामध्ये जे काही आपले सर्व्हिलन्स असेल याच्या सुरक्षेसाठी आपण अमेरिकेच्या ड्रोन्सची मदत घेतो किंवा अमेरिकेचे जे सॅटेलाइट आहेत त्यांची मदत घेतो की ते आपल्याला माहिती देतात, त्याच्यानंतर आपण ती माहिती इनपुट म्हणून घेतो आणि त्याच्यावरती ॲक्शन घेत असतो. पण आता आपल्याला त्यांच्यावर अवलंबून राहण्याची गरज नाही. आपण आपल्या स्वतः आपल्या देशामध्ये ही माहिती आपण आपल्या उपग्रहांच्या माध्यमातून उप आपल्याला उपलब्ध होऊ शकते बघा. आणि ह्याचा मेन हेतूच ते आहे की विदेशी उपग्रहांवरील अवलंबित्व कमी करणे, स्वतःचा उपग्रह प्रणालीमध्ये डेटा सार्वभौमत्व मजबूत करणे. आता एस एस बी अंतर्गत तयार होणारे उपग्रह कोणते आहेत बघा. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने पृथ्वीच्या जवळच्या कक्षेत लिओ म्हणजे लो अर्थ ऑर्बिट, आणि त्याच्यानंतर जे आहे बघा जिओ पण म्हणतो आपण त्याला, जिओ स्टेशनरी ऑर्बिट जे आहेत त्याच्यामध्ये दोन्हीमध्ये राहणारे असे काही उपग्रह असणार आहेत. तर याच्यामध्ये हे तंत्रज्ञान जे आहे यामध्ये सिंथेटिक अपार्चर रडार, ठीक आहे, याला आपण एस ए आर म्हणतो, आणि इलेक्ट्रो ऑप्टिकल सेन्सर यांनी हे सुसज्ज असणार आहे. त्यामुळे याची जी क्षमता आहे बघा, या तंत्रज्ञानामुळे रात्रीच्या वेळी किंवा ढगाळ वातावरणातही उच्च रेझोल्युशन म्हणजे हाय रेझोल्युशनच्या फोटो जे आहेत, इमेजेस आहेत, ते हे का कॅप्चर करू शकते. त्यानंतर बघा सतत देखरेख करणं, दिवस आणि रात्र सर्व हवामानातील इमेजिंग म्हणजे day night and all weather imaging imaging जे आहे हे आपल्याला प्रोव्हाइड करते. त्याच्यानंतर स्ट्रॅटेजिकल इम्पॉर्टंट आहे बघायचं, high revisit capability over strategic area म्हणजे महत्त्वाच्या क्षेत्रावर वारंवार लक्ष ठेवणे. महत्त्वाचे जे काही क्षेत्र आहे, समजा आता भारत पाकिस्तानची बॉर्डर आहे, चीन चीनसोबतची जी बॉर्डर आहे, इथं आपल्याला कंटिन्युअस ऑब्झर्वेशन करावं लागते आणि त्याच्यानंतर ऑल वेदर ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे. ह्यासोबत बघा हे जे से हे जे रडार सिस्टम आहे किंवा या याच्यामध्ये जे कॅमेरे वापरणार आहेत, हे कॅमेरे आपल्याला आपल्या इथं बघा कॅमोफ्लॅज नावाचा तुम्ही शब्द ऐकला असेल. कॅमोफ्लॅज म्हणजे जे शूट करणारे जे असतात ना, शार्प शूटर वगैरे जे शूटर असतात, ते मोठीवाली ती गन घेऊन बसतात बघा, त्यांच्या अंगावरती जे झाकलेलं असतंय गवत वगैरे, ह्याला काय म्हणतो आपण कॅमोफ्लॅज आहे ना, ते स्नायपर स्नायपर जे असतात त्यांच्याकडे. तर हे कॅमोफ्लॅज म्हणजे कशाच घेऊ शकतात? आता जसं भारतामध्ये येताना जे आतंकवादी आले होते, यांनी काय केले की हिमालयाच्या ज्या पर्वतरांगा आहेत त्यांच्यामध्ये जे झाडं आहेत, जंगलं आहेत, त्या जंगलांचा सहारा घेतला आणि त्या झाडांच्या मधून आलेत. पण ही जी सिस्टम आहे एस ही जी सिस्टम आहे ही सिस्टम काय करणार, हे कॅमोफ्लॅज म्हणजे ते झाडांच्या आतमधून जरी चालत असले तरी पण त्यांच्या इमेजेस आपण कॅप्चर करू शकतो. ठीक आहे. आता ह्याच्या अंमलबजावणीसाठी वेळेचं नियोजन करण्यात आलं होतं बघा. हा कार्यक्रम इस्रो आणि खाजगी उद्योग अशा दोघांचा मिळून हा कार्यक्रम आहे. ह्याच्यामध्ये इस्रोची भूमिका बघा, इस्रो या कार्यक्रमाअंतर्गत एकवीस उपग्रह डिझाईन करणार आहे आणि त्याचा विकास करणार आहे. आणि खाजगी उद्योगांची भूमिका जर बघितली तर उर्वरित जे एकतीस आहेत ते तयार करण्याची जिम्मेदारी त्यांना दिलेली आहे. यामध्ये आनंद टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यानंतर सेंटम इलेक्ट्रॉनिक्स आहे आणि अल्फा डिझाईन्स, ह्या अशा काही भारतातल्या प्रायव्हेट कंपनीज आहेत. हे दोघं मिळून इतके उपग्रह बनवणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर हे एकूण बावन्न उपग्रह आहेत, हे दोन्ही मिळून बनवणार. ठीक आहे. याचं नियोजन आहे सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस दोन हजार चोवीस मध्ये याला मान्यता दिली होती त्यावेळेस हा चार वर्षाचा कालावधी दिला होता.
परंतु आता पहलगाममध्ये जे हल्ला झालाय त्याच्यानंतर हे जे चार वर्षाचा वेळ होता तो कमी करून बारा ते अठरा महिन्यावर आणलाय. आणि नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार असं कळतंय आपल्याला की पहिला उपग्रह जो आहे याच्यामधला, या सिरीजमधला दोन हजार पंचवीसच्या शेवटी पाठवण्यात येणार आहे किंवा मग दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीच्या काळामध्ये प्रक्षेपित करणार याला. आणि ह्या जो संपूर्ण बावन्न उपग्रहांचा जो काही सेट आहे हे आपल्याला दोन हजार सव्वीसच्या अखेरीस किंवा सत्तावीसच्या सुरुवातीला हा पूर्ण म्हणजे आपल्याला ऑपरेशनल असेल आणि ह्या सगळ्यांचं लॉन्चिंग तोपर्यंत झालं असेल. यानंतर बघा प्रगत तंत्रज्ञानाचा वापर, याच्यामध्ये काय केलेलं आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला आपण ए आय म्हणतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ह्या उपग्रहांमध्ये त्यांचा वापर केलाय, ज्यामुळे काय होणार, ते आकाशात एकमेकांशी संपर्क साधतील. हे जे उपग्रह आहेत सगळे हे आकाशामध्ये एकमेकांसोबत संपर्क साधतील आणि अधिक प्रभावीपणे माहिती गोळा करू शकतील आणि ती माहिती पृथ्वीवरती आपल्या आपले जे काही फोर्सेस आहेत त्यांच्याकडे पाठवतील, ते आपल्या इंटेलिजन्सकडे पाठवतील. ह्याच्यामध्ये ड्युअल लेअर ड्युअल लेअरची प्रणाली आहे. याच्यामध्ये लिओ पृथ्वीच्या जवळची कक्षा आणि जिओ भूस्थिर कक्षा, ठीक आहे. यामध्ये ह्या उपग्रहांचे जाळं तयार केलं जाणार आहे. जिओमधील उपग्रह हालचालीचा हालचाली ज्या आहेत, मुवमेंट जे असतील त्यांना शोधतील आणि लिओमधील जे आहेत हे उपग्रह अधिक तपशीलवार माहिती घेतील, ज्याच्यामध्ये ते फोटो घेतील किंवा त्याच्यानंतर ज्यांच्यामध्ये जे काही सेन्सर वगैरे लावलेले आहेत या सगळ्यांची ते अधिक अधिक अचूकपणे माहिती घेतील. एस बी एस थ्रीचा जो भारताच्या सुरक्षेवर परिणाम होईल, हे अचूक भूगुप्तचर माहिती या उपग्रह प्रणालीमुळे भारताला अभूतपूर्व अचूकतेसह ही माहिती मिळेल. त्यानंतर बघा सीमा सुरक्षा मजबूत करणे, भारत आणि चीन सोबत ज्या अस्थिर सीमांवर लक्ष ठेवणे अधिक सोपं जाईल आपल्याला. त्यानंतर शत्रूंच्या हालचालीवर नजर, शत्रूंच्या हलवा हालचालीवर, त्यांचे तळ आहेत, त्यांच्या सैन्याच्या हालचालीवर चोवीस तास नजर ठेवू शकतो आपण. त्यानंतर समुद्रामध्ये जे काही धोके आहेत त्यामध्ये शत्रूंच्या जहाज असतील किंवा इतर हालचाली असेल यावर पण आपण लक्ष ठेवू शकतो. इस्रोचा हा जो प्रोग्राम आहे एस बी एस थ्री कार्यक्रम म्हणतो आपण याला, ठीक आहे, हा भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी एक महत्त्वाचा आणि दूरगामी परिणाम करणारा उपग्रह आहे. यामुळे आपण आपल्या सैन्याची शक्ती, आपल्या इंटेलिजन्सची शक्ती कित्येक पटीनं वाढणार आहे आणि भारत हा जगामध्ये एक प्रॉपर असा नागरिकांची सुरक्षा घेणारा, नागरिकांसाठी इतका मोठा पैसा खर्च करणाऱ्या देशांच्या यादीमध्ये आपला देश सहभागी होईल. अंतराळ आधारित देखरेख क्षमता वाढून भारत आपल्या सीमा आणि नागरिकांचे अधिक प्रभावीपणे संरक्षण करू शकेल. तसेच खाजगी क्षेत्राचा सहभाग या कार्यक्रमाला अधिक गती देईल आणि अंतराळ तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आत्मनिर्भरता वाढवेल. तर हे होती एस बी एस थ्री या प्रोग्रामबद्दलची माहिती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.